Dinnerला आज अंकिताने केले होते पोहे. मस्त कांदा सुद्धा चिरला होता. सगळे सालं अजून इथेच ठेवली आहेत.
हॅलो, कसे आहात सगळे? तर आज डिनरला मी मस्त सिंपल गरम गरम पोहे केले होते आणि थोडंसं साबुदाणा मी भिजवला होता, त्याचं थालीपीठ केलं होतं. सो पुष्कळचं जेवण झालेलं आहे, माझं सुद्धा जस्ट जेवण झालंय. पान जरा नुसतंच हातात घेऊन बसले, राहूशी काहीतरी माझ्या गप्पा सुरू आहेत.
राहू, कुठे चालला तू?
गोवा.
गोव्याला? आत्ता रात्री? अच्छा, रात्री निघालाय. जपून जा का पण, नीट जा, गाड्या वगैरे बघ.
हो. पोचेल माहितीये का?
पण रस्त्यात गाड्या वगैरे बघ गोव्याला जाताना.
मी माहितीये का किती वाजता पोचेल?
किती वाजता?
सकाळी पहाटे 5 वाजता.
बरोबर, आत्ता निघालास तर पहाटे पोहोचशील. माझं सुद्धा आत्ताच ऑफिस संपलं, लॉग आउट केलं, डिनर केलं आणि आज व्लॉग शूट करायचा राहिला आमचा. तर म्हटलं चला आता व्लॉग पण पटकन शूट करून घेऊया. काय म्हणाली?
बडीशोप हवी आहे?
हा दे ना, ती दुसरी दे ना सुपारी.
अरे संपली.
तर असे 2-3 माउथ फ्रेशनर्स आहेत, बडीशोप, एक पान टाईप होतं, ते संपलं.
पान आहे.
खजूर आणि पान होतं ना I guess, ते पण संपलं.
हा, खजूर आणि पान, आणि त्याच्यात ती डाळ,
आणि ते एक काहीतरी 7 सीड्स प्रकार होता, तो पण संपला.
सगळं
आता फक्त बडीशोप राहिले. आणि इथे आता पोस्ट डिनर कामं सुरू झालेली आहेत अंकिताची, सगळी आवरावर.
संपलं. कामं संपत नाही. जेवण झालं तरी एक रुटीन जेवणानंतरच सुद्धा असतं. झोपायच्या आधी जरा एक हात सगळीकडे फिरवायलाच लागतो. सगळ्यात मेन म्हणजे किचन.
हे नवीन पैकीच आहे ना पॅन्स दोन, हे दोन आहेत किचन मास्टर सेट मधलं सगळं नवीन.
हे हे हा नवीन आहे, हा हा आणि हा. अजून एक दोन गोष्टी आहेत त्याच्यात.
ऑलमोस्ट आता सगळं काढलं ना?
एक मीडियम ह्याचा पॅन असेल आकाराचा आणि अजून एक दोन गोष्टी आहेत काहीतरी.
हो काय?
हा हे बघ, हे राहिलंय.
काय?
हा बघ,
अच्छा, हा पॅन राहिलाय का? ओपनिंग याचं राहिलंय. पॅन नाही आहे, हा कढई आहे का?
पॅन टाईप पॅनच आहे हा. कढई म्हणजे ती ती कढई.
हा, ही कढई आहे.
हा पॅन आणि हा एक झाऱ्या टाईप चमचा आहे. आणि काय राहिलंय, तवा आहे.
नाही, बरंच राहिलंय मग.
आहे दोन तीन. बरं आहे, जाऊ दे, आत्ता जरा घासून ठेवते. बॉक्स रिकामा.
बाबा, हा गाडी पुसायला घेऊ?
हा, गाडी पुसायला थांब, आईला विचारायला लागेल. अंकिता, हा घेऊ दे का ग टॉवेल?
एक मिनिट थांबा. नको, हा नको, हा माझ्या किचन मधला आहे. थांब, तुला दुसरा दे.
म्हणून म्हटलं आईला विचार, मी दिला असता त्याला.
हे नको. हा, मी आता आपले एक्स्ट्राचे आहेत ना ते घेते. हे घे.
हे घे राहू,
बघितलं, मस्ती करतोय, तोच घेऊन गेला बघ.
हा घे, हा दे, हा किचनचा आहे.
ते कढई, पॅन्स आणि तवा वगैरे सगळं आम्ही हे किचन मास्टर सेट आम्ही शेअर केलं होतं दिवाळीच्या ब्लॉग्समध्ये, त्यामुळे पक्क लक्षात राहिलंय आमच्या की काय काय. आणि ते जसं जसं अंकिता काढते बाहेर त्यामुळे सगळं लक्षात राहतंय, कारण हे दिवाळी गिफ्ट होतं आम्हाला शॉपिंगवर मिळालेलं.
हा गिफ्ट.
गिफ्ट होतं ना?
बाबा आणि हे बघ ती चकचकीत बघ कशी गेली.
हा बोल, झाली का तुझी गाडी पुसून? क्या बात आहे रे, खरंच चकचकीत झाली एकदम मस्त.
मस्तच.
मी माहिती आहे का कोणाकडे गेलेलो?
कोणाकडे?
कार वॉशिंग करायला गेले.
कार वॉशिंग सेंटरला गेला होता घेऊन?
हा, स्टोरेज काढलो.
मस्तच. स्टोरेज हो ना अंकिता, तुला हे स्टोरेज बदलायला लागणार आहे. राहू आता ऑलमोस्ट रोज खेळायला लागलाय गाडीशी, त्यामुळे हा तो आधी घ्यायचा नाही गाडी खेळायला, आता रोज घेतोय.
आता जागा बदलूया त्याच्यात, म्हणून तर ठेवलं मी त्याच्यात सामान.
कारण ती बंद पडलेली.
हो अजूनही बंद आहे, पण आता तू खेळतोस, इमॅजिन करतोस ना.
अरे बाबा आता चालू आहे, पण मला तेव्हा काय माहित काय झालेलं तेव्हा
कधी
गिअर तुटलेला म्हणून नव्हती चालत ती, मग
गिअर तुटलाय त्याचा.
गिअर
नवीन बसवला ना, म्हणून आता तुला ते तेवढं तरी करता येतं.
हा
इंजिन वाटतं खराब झालं असेल म्हणून वाटतं बंद झाली.
गोव्याला चाललाय ना तू गाडी घेऊन?
अरे हो, पण रस्त्यात बंद झाली. काय बनवतो
आणि हे दोन्ही जे हा एक पॅन आणि तवा मी गरम करायला ठेवलं होतं, कारण हे जे स्टिकर्स आहेत, कुठलीही गोष्ट गरम केली की ते स्टिकर्स निघतात.
हे काय करते?
सो तुम्ही इथे बघू शकता, मी थोडा गॅसवरती हे ठेवलं होतं, स्टिकर्स आपोआप निघाले.
दे मला, दे बघू ना.
नको गरम आहे ती, जरा थांब. नाही हा
चटका बसेल.
नाही
नाही.
हा घे आता.
हा ते मागेच ते तिकडे, आता हात लागेल पटकन कोणाचा.
माझाच लागायचा ओटा घासताना वगैरे काही ते.
हो म्हणूनच. अच्छा गाडीला चिकटवलं का ते? काय? अच्छा हे इकडे मागे.
बॅक साईडला.
आणि जसं म्हटलं की जेवणानंतर सुद्धा एक रुटीन असतं. सो किचनमध्ये बरीचशी कामं असतात. मेन म्हणजे भांडी प्रकार जो थोडासा होता तो मी आता पहिले पटकन लावून घेते. इथे आत्ताची भरपूर भांडी आहे, ती लगेचच घासून घेईन आणि मग पुढची कामं करते. तर त्या बाटल्या दे ना मला जरा, तिथे दोन बाटल्या.
काय ग सगळ्या?
बाबा नाही, बाबा
हो सगळं
हा
मला माहिती आहे.
या दे आईला दे.
दे, आता लागणार नाहीत कारण त्या थंड पाणी.
मम्मा मम्मा
आणि इथे आमचा आधी सिलेंडर होता आणि नंतर पाईप गॅस आल्यानंतर ही जागा रिकामी झाली आणि अंकिताने इथे स्टोरेज करून ठेवलं, तुम्ही बघू शकता.
एका ब्लॉग मध्ये मी एक घर घर बनवलेलं ना
हा एक व्लॉग केला होता ना तू, घर घर केलं होतास ना इथे?
जेव्हा जागा रिकामी झाली तेव्हा ना.
हो.
बाबा. ते मला
आणि जागा मोकळी झाली ना, त्याच्यामुळे आमचं भरपूर इथे सामान राहिलेलं आहे. अगदी आमचं एक जे मोठं पिंप होतं ते, त्याच्यानंतर आता सगळ्या दिवाळीच्या पणत्या मी ह्याच्यात ठेवलेल्या आहेत. एक्स्ट्राची जी आपल्याला पुसायला फडकी लागतात तो एक प्रकार मी इथे ठेवला आहे. थोडेसे पेपर ठेवलेले आहेत. आणि आता ह्या बाटल्या, काय आता थंडी सुरू झाली आहे, सो गार पाणी काही लागणार नाही, तर त्या बाटल्या मी धुवून ठेवल्या होत्या, फक्त त्या जागच्या जागी ठेवायच्या राहिलेल्या. सो ते सुद्धा एक माझं आता काम झालंय.
काय झालं?
काहीतरी फ्रीज मध्ये उघड बंद काय ठेवलं बघू दे.
काय घेतलं राहू?
हे
काय
त्याचे पांडाज ते खेळायचे.
बघू, ह्याचा कलर चेंज होतो ना फ्रीजमध्ये ठेवल्यावर?
तो काय झालाय बघ.
मॅजिकल आहे,
मॅजिक पांडाज घे.
<laughs>
मॅजिकल आहे. थांब ना, हा ग्रीन का ग्रीन केलंस त्याला. आता हे
माझा कुठला कलर फ्रीजमध्ये ठेवल्यावर?
Pink.
Pink colour,
Brown brown
हा नाही पिंक.
brown colour.
मिल्कमेड आहे ते राहू.
काय ज्यूस?
हा
ज्यूस आहे म्हणे माझा
मिल्कमेड.
काय मिल्क मिळे
मिल्कमेड.
रेखा मावशीचा मेसेज आलाय, Vlog छान होत आहेत, सगळे पदार्थ खूप छान झाले, राहू
काय
मम्मा?
खूप छान.
नाही, हे माझं मिल्क आहे.
बरं तुझं मिल्क. रेखा मावशीला असं झालं असेल की आपण तिथे राहिलो असतो तर. <laughs> इथे लवकर गेली ना तशी, पण तशी भरपूर राहिली या वेळेला.
कुठे? इथे. <laughs> एवढे दिवस नाही राहणार ती. हो, भरपूर राहील. माझी कोकणातली मावशी, तिचा मेसेज आला, ती Vlog बघते, तिथे कोकणात असते ती. आणि राहुला आजीचा फोन आलाय. आई बाबा त्या घरी आहेत, त्यांचं कंटिन्युअस शूटिंग सुरू आहे, त्यामुळे ते.
बाबा तुला माहिती आहे का आजीचं किती वाजता कॉल टाइम आहे?
हां, कितीच आहे?
6.
6चा कॉल टाईम आहे उद्या.
मग आजी किती वाजता उठशील? 4.
सासू सुनेच्या गप्पा सुरू आहेत आणि आता इथे.
स्टीलचे डब्बे घेऊन आली. <laughs> मी म्हणते डब्बे कुठून, म्हटलं शॉपिंग केलंस की काय. <laughs> सगळी भांडी इथे माझी घासून झालेली आहेत आणि भांड्यांबरोबर आज आमचा हा जो पिण्याच्या पाण्याचा तांब्याचा माठ आहे तो सुद्धा मी स्वच्छ घासून घेतलाय, त्याचा स्टँड सुद्धा धुतलाय. आणि मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की अंकिता हा माठ आतनं काळा पडतो का, तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात काळा पडत नाही. एक साबणाचा हात फिरवला की तो स्वच्छ राहतो. सो आता ह्याच्यात मला पाणी भरायचंय. त्यानंतर गॅस जी शेगडी आहे ती सुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे. सगळा ओटा माझा इथे आवरून झालेला आहे. सिंक घासून झालंय. साबणाच्या ज्या सगळ्या आपल्या प्लेट्स असतात ते सुद्धा मी जरा इथे सगळं आज घासून ठेवलंय. फक्त हे आता एक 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 लावून घेते की किचनमधलं ऑलमोस्ट माझी कामं सगळी होऊन जातील. के स्वच्छ जरा केर काढ, सगळं किचन मस्त आवरून होईल. पाणी आता इथे मी भरायला ठेवलंय आणि पाणी भरेपर्यंत मगाशी हा जो खोका इथे रिकामा झालेला आहे, यातलं सुद्धा सगळे जे तवे पॅन्स होते मी ते इथे घासून ठेवलेत. हा खोका सध्या मी जरा इथे ठेवून देणार आहे, कारण इनकेस जर काही स्टोअर करायला लागलं किंवा सध्या राहूच्या खूप ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत, सो बॉक्स लागतात आम्हाला, मग त्यासाठी तात्पुरता हा मी इथे वरती ठेवलाय. केर काढायच्या आधी मला जरा ट्रॉलीजवरनं एक हात फिरवून घ्यायचा आहे, कारण इथे तुम्ही बघू शकता जेव्हा मी इथे ओटा घासते आणि पाण्याने तो सगळा धुते तेव्हा त्याचे काही थेंब ह्याच्यावरती पडतात आणि मग त्याचे डाग असे राहतात. सो एक असं नुसतं एक फडकं फिरवलं तरी ते निघून जातं. इथे पण तुम्ही बघू शकता पाणी सगळं खाली पडलंय, किंवा कधीतरी मी इथे भांडी घासताना असे साबणाचे ओघळ सुद्धा पडतात, पण मग त्यावरनं मी असं एक फडकं फिरवून घेते की ते सगळं स्वच्छ राहतं. आणि त्याचमुळे मी म्हटलं की जरी जेवण झालं तरी त्यानंतर सुद्धा एक रुटीन असतं आणि ही कामं झाली की आपल्यालाच छान वाटतं की घरातलं सगळं आवरून होतं. सो असं एक एक माझं चाललंय. किचनमधलं सगळं आवरून झालंय आणि नाईट रुटीनमधलं आता माझं पुढचं काम, राहूचा स्कूल युनिफॉर्म मला इस्त्री करून ठेवायचा आहे. बाकी इथे मी त्याची सगळी तयारी करून ठेवली आहे. स्कूल बॅग सुद्धा त्याची तयार आहे. अशा प्रकारे सगळं छान आवरून झालेलं आहे माझं. मी फ्रेश झाली आहे, राहूला सुद्धा फ्रेश केलंय आणि राहू झोपलाय. आता आम्ही बसणार आहोत एडिटिंगला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.